बोला ना, काय बोलायचंय का असंच उभे राहणार आहे?
राम राम मंडळी, आपण आलो आता भंडारदरा या ठिकाणी. पाहू शकता भंडारदरा, पाहू शकता माझ्या पाठीमागे आहे हा वसुंधरा watarfall आहे.
भंगारदरा.
खूप छान नजारा आहे निसर्गाच्या सानिध्यात. पूर्ण हिरवळ झाली आहे एकदम मस्त. पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. कधी यायचं असेल तर वसुंधराला भेट द्या, निसर्गाचा आनंद घ्या, आपापली काळजी पण घ्या. धन्यवाद.
साजन भाऊ, हे बेशिस्त पर्यटक रेलिंगच्या पुढे जातात, यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आता काय बोलू,
बोला की काहीतरी. हे बेशिस्त पर्यटक असं करतात, त्याच्यावर काय बोलणार नाही का?
हे बेशिस्त पर्यटक आहेत, यांना इथं बोर्ड लावलेला आहे,
कदाचित त्यांना लिहिता वाचता येत नसेल.
लिहिता वाचता येत नाही म्हणून ते आज पुढे गेलेत.
काय काय बोर्ड?
आता पावसाचा प्रवाह, धबधब्याचा प्रवाह वाढलाय, कोणी कधी वाहून जाऊ शकतं. बघा हे कसे
मग तुम्हाला असं म्हणायचं का हे शिकलेले अडाणी आहेत?
हे शिकलेले अडाणी आहेत, त्यांना काही कळत नाही.
हा चला, आता या गाढवांच्या गर्दीतून आपण कमी होऊ.